चटणी आणि भाजी या दोन्ही प्रकारामध्ये मोडणाऱ्या दोन अतिशय चविष्ट रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एखाद्या वेळी जर घरी भाजीचं काहीही नसेल तर भाजी म्हणून सुद्धा कामी येईल आणि जेवणाची चव वाढवण्यासाठी चटपटीत चटणी म्हणून किंवा साईड डिश म्हणून या दोन्ही रेसिपी तुम्ही ताटात वाढवू शकता. तर यातली सर्वात पहिली रेसिपी आपण शेवग्याची कढी बनवतो आहे. तर यासाठी मी ते शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. ताज्या घ्यायच्या आहे, हिरव्यागार असायला हव्या आणि यामध्ये गर जास्त असायला हव्या, अशा शेंगा आपल्याला घ्यायच्या आहे. आता या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी एका बोटाची जेवढी साईज असते तेवढ्या आकाराचे याचे तुकडे केलेले आहे आणि नंतर मी याला सोलून घेते आहे. तर या पद्धतीने सोलता येईल किंवा आलू शिलणी जी आपल्याकडे असते त्याने सुद्धा तुम्ही इझिली याला सोलू शकता. बघू शकता, तर काहीच त्रास होणार नाही. आलू शिलणीने झटपट या शेंगा सोलल्या जातात. तर बरेच जणांना नखाने सोलणे त्रासदायक वाटतं किंवा बरेच वेळा नखाची आग सुद्धा होते जेव्हा तुम्ही या शेंगा सोलता, तर तुम्ही आलू शिलणीने सोलू शकता. 1 लिटर इथे मीडियम आंबट असलेलं मी ताक घेतलेलं आहे. यामध्ये 3 पोहे खाण्याच्या चमच्याने मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मी फेटून घेते आहे. आता इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मीडियम तिखट असलेल्या घ्यायच्या आहे. यामध्ये कोथिंबीर आणि जिरे घालून याचा आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ठेचा इथे तयार झालेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. सोबतच जिरे घालते आहे आणि तयार केलेला ठेचा घालायचा आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडा हिंग घालते आहे. तर खडा हिंग घातलेला आहे, यामुळे फोडणीला चव छान येते आणि लगेच यामध्ये आपल्याला शेंगा घालायच्या आहे आणि फोडणीमध्येच परतून घ्यायचे आहे. शेंगा या पद्धतीने जेव्हा तुम्ही परतून घेता तेव्हा या कढीला चव खूप छान येते. सोबतच कढीपत्ता घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. परत एकदा मिसळून घेऊया. आता इथे मी लसूण आल्याची पेस्ट घातलेली आहे अर्धा चमचा आणि ही सुद्धा मी परतून घेते आहे. इथे मी मेथीदाणा सुद्धा घालते आहे. मेथीदाणा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तुम्ही स्किप करू शकता, पण कढीला चव खूप छान येते. आता अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आपल्याला या शेंगा या फोडणीमध्ये शिजवून घ्यायच्या आहे. तर इथे मी शेंगा झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घेतलेल्या होत्या. यानंतर ताक आणि बेसनचं जे मिश्रण होतं ते मी यामध्ये घालते आहे. यासोबतच इथे अर्धा ग्लास मी थंड पाणीसुद्धा घालते आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्हाला किती दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करता येईल. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला कढी उकळी येण्याची वाट बघायची आहे. कढीला जेव्हा उकळी येईल तेव्हा यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ मी सर्वात शेवटी यासाठी घातलेलं आहे. तुम्ही जर सुरुवातीला मीठ घातलं तर कढी फुटून जाते, म्हणून उकळी आल्यानंतरच मीठ घालायचं आहे.
तर बरेच वेळा काय होतं, कढी उकळी यायला लागली की उतू जाण्याची भीती असते आणि त्यामुळे कढीची चवसुद्धा जाते. तर अशा वेळी काय करायचं, चमच्याने याला उफाणून घ्यायचं किंवा लगेच यामध्ये गार पाणी घालायचं आहे, म्हणजे कढी लगेच खाली बसते. तर कढी उफणणे या शब्दाला तुमच्या भागामध्ये कुठल्या नावाने ओळखले जाते मला कमेंट करून नक्की कळवा आणि कढी उतू जाणे या शब्दासाठी कुठला शब्द तुम्ही वापरतात तोही मला कमेंट करून नक्की कळवा. तर कढी मी 10 ते 15 मिनिट व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आता तडका मारते आहे. तर तेलामध्ये मी मोहरी जिरे घातलेले आहे, सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहे, सोबतच मी इथे कढीपत्ताही घालते आहे आणि तेल थोडं गार झाल्यानंतर इथे कश्मीरी लाल मिरची पावडर मी घालते आहे. तुम्ही साधं लाल तिखटसुद्धा घालू शकता जर तुम्हाला ही कढी झणझणीत आवडत असेल किंवा भाजी म्हणून जर तुम्ही सर्व करणार असाल तर यामध्ये लाल तिखट तुम्ही जास्त घालू शकता. लगेच झाकण ठेवायचं, 5 मिनिट झाकण ठेवून असंच सोडायचं आहे आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर भाजी म्हणा किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी भन्नाट चविष्ट पदार्थ इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा. शेवगा आपणा सर्वांना माहिती आहे, प्रत्येक वयोगटातील व्यक्तीसाठी हा पौष्टिक असतो, आरोग्यदायी असतो. लहान असो मोठे असो सर्वांनी शेवगा खायलाच पाहिजे. पण लहान मुलांना जर शेवग्याची भाजी करून तुम्ही खायला घालाल तर मुले अजिबात खाणार नाही, कारण बरेच जण असे असतात की ज्यांना शेवग्याची भाजी खायला अजिबात आवडत नाही, कारण ती स्पायसी असते, खूप मसाले घातले जातात. पण या पद्धतीने जर कढी बनवाल तर ही पौष्टिकसुद्धा आहे, कारण इथे मसाल्याचाही वापर जास्त काही होत नाही, फक्त बेसिक मसाले आपण घातलेले आहे. आणि चवीला म्हणाल तर जेवणाची जी चव आहे ती दुपटीनं वाढवते आणि भूकही वाढवेल. तुम्ही एकदा जर शेवग्याची ही कढी बनवली तर प्रत्येक वेळी शेवगा तुम्ही याच पद्धतीने बनवाल, माझी गॅरंटी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. यानंतर चवीला अतिशय भन्नाट लागणारा चटपटीत वऱ्हाडातील एक पारंपरिक चटणीचा प्रकार आपण बघतो आहे. ही चटणी जर जेवणात असेल तर भूक नसताना सुद्धा तुम्ही 4 पोळ्या जास्तीचा खाल. यासाठी मी अर्धी वाटी चना डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये अर्धा ते 1 तासासाठी चना डाळ भिजत घालू शकता. पाण्यातून काढून मिक्सरमध्ये घालायची आहे आणि याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून याला फाईन पेस्ट होईपर्यंत वाटून घेतलेलं आहे. यामध्ये रवेदार टेक्स्चर नसायला हवं, पूर्ण बारीक आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये मी 1 ते 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालून घ्यायचं आहे. मोहरी जिरे व्यवस्थित तडतडू द्यायचं आणि यानंतर यामध्ये 1 चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि सुक्या लाल मिरच्या मी 2 ते 3 तोडून घातलेल्या आहे. अगदी मंद आचेवर हे सर्व परतायचं आहे आणि कांदा लालसर होऊ द्यायचा नाही, फक्त आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि सर्व मंद आचेवर परतून घ्यायचं आहे.
आता इथे एक महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जी चणा डाळीची पेस्ट आहे ती फार वेळ आपल्याला नाही शिजवायची आहे, फक्त 2 ते 3 मिनिटासाठी परतायची आहे आणि याचं टेक्स्चर बदललं की लगेच गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. याला थोडं गार करून घ्यायचं आहे आणि नंतर याला आपण दह्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही जर ही चणा डाळीची पेस्ट फार वेळपर्यंत शिजवली तर याचे गडेगडे होऊन जातात आणि नंतर हे लवकर विरघळल्या जात नाही. तर दह्यामध्ये आपल्याला याला मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. त्यासाठी ही टीप लक्षात ठेवायची, चणा डाळ फार वेळ शिजवायची नाही आहे. बघू शकता मस्त एकजीव झालेली आहे. आणि दही जर तुम्हाला भाजी म्हणून जेवायचं असेल तर दही कमी आंबट घ्या आणि जर चटणी म्हणून खूप चटपटीत हवी असेल तर तुम्ही थोडं आंबट असलेलं दही घेऊ शकता. आता यामध्ये मी किसलेली काकडी घातलेली आहे, टमाटर घातलेले आहे, काळं मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर घालायची आहे. साखरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. एक तडका तयार करूया. तेलामध्ये मी मोहरी जिरे घातलेले आहे, सुक्या लाल मिरच्या तोडून घातलेल्या आहे, अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. तुम्ही फक्त लसूणही घालू शकता. कढीपत्ता घालायचा आहे. तुम्हाला जर ही चटणी भाजीसारखी झणझणीत बनवायची असेल तर या फोडणीमध्येच 2 चमचे लाल तिखट तुम्ही घालू शकता आणि चटणीला झणझणीत बनवू शकता. झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट असं सोडायचं आहे, म्हणजे चटणीला छान स्मोकी फ्लेवर येतो. तर इथे तोंडी लावण्याचा म्हणा किंवा भाजीचा एक भन्नाट प्रकार तयार झालेला आहे. वऱ्हाडातील एक पारंपरिक चटणीची रेसिपी आहे आणि यासोबत जर भाजी नसेल तर काहीच हरकत नाही. या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही 2 ते 4 पोळ्या जास्तीच्या खाल, माझी गॅरंटी आहे. सध्या उन्हाळ्याचा सीझन सुरू होतो आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंबट खाण्याची खूप आठवण येते आणि ज्या रेग्युलर भाज्या असतात ती खाण्याची आपली इच्छा होत नाही, तर या तुम्ही भाज्या म्हणून सुद्धा ट्राय करू शकता. ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या. जर तुम्हाला या दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेट होईल अशाच एका भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.